आप देख रहे हैं TN Maharashtra news channel.
सन 2023 ते 24 मध्ये MPSC तर्फे घेण्यात आलेल्या न्यायाधीश पदाच्या परीक्षेत सोलापूर बार असोसिएशनच्या सदस्या Adv. मुनज़रीन सलीम जेलर यांनी उत्तीर्ण होत महाराष्ट्रात एकूण 114 जागांपैकी त्यांनी 39वा रँक मिळवले. त्यांचे शालेय शिक्षण विद्यानिकेतन प्रशाला येथून मराठी माध्यमातून झाले, तर पुढील उच्च शिक्षण SSA arts and commerce कॉलेजमधून घेतले व लॉचे शिक्षण दयानंद विधी महाविद्यालयातून पूर्ण केले. यावेळी त्यांनी भावना व्यक्त करताना सांगितले की सुरुवातीला हे सर्व खूप कठीण वाटत होतं, परंतु कष्ट, जिद्द, चिकाटी आणि अभ्यास सातत्याने असल्याने हे शक्य झालं. माझ्यासाठी आईवडिलांसह माझ्या सहकाऱ्यांची ही मोलाची साथ मिळाली. तसेच माझे गुरु Adv. M. A. Inamdar यांचे कायद्याचे मोलाचे मार्गदर्शन मिळाले, म्हणून मला हे यश प्राप्त झालंय. जेलर या मागील काही वर्षापासून सोलापूर येथे वकिली करीत न्यायाधीश पदाकरिता प्रयत्न करीत होत्या. यावेळी त्यांनी सर्व वकिलांचे व कुटुंबांचे आभार व्यक्त केले. त्यांच्या या निवडीबद्दल बार असोसिएशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी व वकिलांनी शुभेच्छा देऊन सत्कार केला.